बहुजनांना न्याय व हक्क मिळवून देण्यासाठी सामाजिक एक लढा, बहुजन माझा. शिवसेना शिंदे गट रिपब्लिकन सेना युतीचा पुढचा टप्पा, विटा नगर परिषद निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतींचे आयोजन. महाराष्ट्रातील शिवसेना शिंदे गट आणि रिपब्लिकन सेना आनंदराज आंबेडकर यांच्या ऐतिहासिक युतीनंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी निर्णायक हालचाली सुरू झाल्या आहेत. या युतीच्या पुढच्या टप्प्यात विटा नगर परिषद निवडणुकीसाठी रिपब्लिकन सेना पक्षाच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतीचा भव्य कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. हा कार्यक्रम तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते बारा वाजेपर्यंत प्रगती झेरॉक्स, विक्रांत चेंबर्स, पहिला मजला, विटा येथे होणार आहे. या मुलाखतीसाठी रिपब्लिकन सेनेचे प्रमुख पदाधिकारी व मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाला डॉक्टर शंकरदादा माने, जिल्हा अध्यक्ष सांगली, उमर फारुख ककमरी, पश्चिम महाराष्ट्र सचिव, संजय देखणे, महाराष्ट्र नेते, महेश शिवशरण, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष, सुभाष शिंगे, पश्चिम महाराष्ट्र संघटक आणि बाबासाहेब कामत, जिल्हाध्यक्ष कोल्हापूर हे मान्यवर मार्गदर्शन करणार आहेत. या मुलाखतीत पात्र उमेदवारांची निवड करून त्यांना अधिकृत उमेदवारी देण्यात येणार असून युतीच्या विजयासाठी कार्यकर्त्यांमध्ये चांगली उत्सुकता निर्माण झाली आहे. रिपब्लिकन सेनेच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे की सर्व बहुजनवादी, कष्टकरी व आंबेडकरवादी बांधवांनी या मुलाखतीत सहभागी होऊन आंबेडकरवादी विचारसरणीला सत्तेवर नेण्याच्या लढ्यात सहभागी व्हावे. संपर्कासाठी अनिल कृष्णा चौधरी, तालुका अध्यक्ष खानापूर, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी पंचावन्न शून्य चार छप्पन्न. अरुण भरत धेंडे, जिल्हा उपाध्यक्ष सांगली, एक्याण्णव अठ्ठावन्न पंच्याण्णव पंच्याण्णव छप्पन्न. बहुजनांचा आवाज सत्तेच्या दिशेने, रिपब्लिकन सेना. जय भीम, जय महाराष्ट्र. बहुजन माझा चॅनलला क्लिक करून बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.